धेर धेर <susuk> <di> <susuk> 嗯、mm。Hmm. Uh. शिमखेडा तालुक्यातील दोंडाईच्या शिंदखेडा श परिसर तसेच सोनगीर या पट्ट्यामधून शेती अवजारे रोटावेटर शेती कामातील ट्रॅक्टर पाण्याचे टँकर अशा चोरीला गेलेल्याच्या बऱ्याचशा घटना घडलेल्या होत्या त्या अनुषंगाने संबंधित पोलीस स्टेशनला गुन्हे दाखल होते माननीय पोलीस अधीक्षक सो यांनी तज गुन्ह्यांचा सखोल तपास करून यातील आरोपी व मुद्देमाल रिकव्हरी करण्याबाबत आदेशित केलेले होते त्याप्रमाणे शिंदखेडा पोलीस पुलिस्टा, पोलीस ठाणे हद्दीतील स्थानिक गुन्हे शाखेचे बीट अंमलदार यांना गोपनीय माहिती मिळाली होती की काही तरुण मुले हे अशा पद्धतीने शेती अवजारे चोरून त्यांची विक्री करतायत त्या पद्धतीने दराने आ, निशाने इथून राहुल उर्फ गोलू गणपत गिरासे प्रशांत उर्फ गोलू समाधान पाटील चेतन उर्फ बंटी योगेश पवार या तीन आरोपींना ताब्यात घेऊन त्यांच्याकडे विचारपूस केली असता त्यांनी त्यांचे इतर तीन साथीदार यांनी त्यामध्ये त्यांना मदत केल्याचे सांगून यामध्ये दोन ट्रॅक्टर एक ट्रॉली एक रोटावेटर असा मुद्देमाल त्यांनी काढून दिलेला आहे त्याचे अंदाजे किंमत अकरा लाख पर्यंत आहे अकरा लाखाचा मुद्देमाल जप्त करून सदर आरोपींना दोंडाईच्या शिंखेडा आणि सोनगीर पोलीस स्टेशनला पुढील कारवाई कामी जमा करण्यात आलेले आहे तसेच या गुन्ह्यातील इतर आरोपी अनिल भिल राहणार साळवे कालू भिल दादू उर्फत चोख्या कोळी राहणार साळवे उमेश राजेंद्र पाटील राहणार निशाने यांनी या गुन्ह्यांमध्ये त्यांना बरोबरीचा सहभाग केलेला आहे सध्या हे आरोपी फरार आहेत त्यांचा शोध घेऊन व इतरही असे गुन्हे केलेले आहेत का याचा तपास करून त्यांना अटक करण्याची तजवीज करीत धन्यवाद